मंडई नमस्कार मी प्रेरणा तुम्ही बघताय सकाळ बिग बॉस मराठीच्या यंदाच्या सीझन मध्ये एक असे स्पर्धक आले म्हणजे महाराष्ट्राचे विनोदवीर पण या घरात स्पर्धक म्हणून गेल्यानंतर कुठेतरी प्रेक्षक आहेत की काय असा देखील त्यांचा उल्लेख केला गेला मात्र काही दिवसातच गेम पलटला असा पलटला की त्यांनी टास्क मध्ये उत्तम कामगिरी केलेली आहे पॅडी कांबळे अर्थात पंढरीनाथ कांबळे सर आहेत आपल्यासोबत खूप खूप स्वागत आहे आणि मला असं वाटतं बिग बॉस असं घर आहे ना जिथे विविध रंग तुमच्या समोर येतात म्हणजे तुमची खरी पर्सनॅलिटी काय आणि याचं कन्फ्युजन अनेकांचं होत असतं त्याच्यात मला वाटतं तुम्ही अपवाद आहे ते आपल्याला पॅडी दादा जसे आहेत तसे दिसले तुम्हाला वाटतं हे स्ट्रॉंगली तुम्ही खेळलात त्याच्यामुळे झालेलं आहे हे हे मेंटेन करणं खूप मोठं काम होतं कारण मी ह्यासाठीच गेलो तुम्ही जसा माणूस आहे बाहेर तो तसा मी तिथं दिसलो आणि तसाच्या तसा मी बाहेर आलो माझ्यात कुठलेही चेंजेस झालेले नाहीत फक्त काही गोष्टी झाल्या तर मी ॲडिशनल तर शिकून आलोय की मी याच्या अगोदर कधी कधी कुठले मुद्दे मांडायचो नाही फार मित्र आणि त्यामुळे मांडलेच नाही की ते ठाम राहणंच येत नाही पण तिथं मी ते मुद्दे मांडायला शिकलो मी माझ्या त्या त्या निर्णयांवर ठाम राहायला शिकलो यस शुअर शुअर मला म्हणजे अगदी शेवटच्या क्षणापर्यंत निक्की नाही तर निक्कीवर फुलली होती माझ्याकडनं कारण तुम्ही माणूस नाही म्हणजे तुम्ही माणूस घाणार तुम्हाला, तुम्हाला तुम्हाला तुमच्यापेक्षा मोठ्या माणसांची तुमच्यापेक्षा लहान माणसांची कसं बोलायचं ती म्हणजे ती आत्ता आत्ता ती सूरज बद्दल बोलती आहे आणि सूरजचा पुळका आलाय mm -hmm. तर जेव्हा सूरजने अरबाज सारख्या अडदांड देहाला पकडलं होतं hmm -hmm. तेव्हा तीच ती, ती मुलगी होती अरे हा जंगली आहे का कसं पकडलं अरबाजला म्हणजे अरबासची ती ताकद आणि ह्याने जरा जोर लावून त्याला पुष केलं की तो जंगली होतो तर ही हे असे खोट्या गोष्टी करणारे आणि खूप वेगवेगळी रूप दाखवणारे लोक जानारी। बदलत जाणारी चेहरे त्या घरात घेऊन लोक वावरतात पण मला याचा आनंद आहे मी जसा पॅडिकामुळे आत गेला होता त्या, त्या, त्या आनंद म्हणजे मला अजून माझं पहिलं पाऊल त्या घरातला आठवत आहे की असा मी होतो आहा हा आणि मी तसाच आहा हा करत मी बाहेर आलो त्यामुळे अं आयम प्राऊड आयम व्हेरी हॅपी की मी ज्या ज्यासाठी मी खेळायला गेलो होतो तो खेळ खेळलो आणि तसाच्या तसा मी बाहेर आलो नक्कीच आणि तुमच्या चाहत्यांना सगळ्यांना अभिमान की आपले ज्या पद्धतीने खेळले हा खेळ पण सुरुवातीच्या काही दिवसांमध्ये काय पॅडी दादा तो गेम कळत नव्हता की काय होत होतं कारण सुरुवातीचे काही दिवस काहीच घडत नव्हतं बोलणं असेल मुद्दे मांडणं असेल भाऊही सांगत होते मग नंतर जो टास्क आला आणि त्याच्यानंतर जे काय पन्नाशी ओलांडलेले पॅडीदादा जे काय सुरुवातीलाच गेला म्हणजे पहिला आठवडा चाचपडण्यात गेला थोडासा कारण बंदुका सगळ्यांकडेच होत्या पण पहिल्याच दिवशी आपण आपल्याला काहीच माहीत नसताना कोणावरी रँडम तुम्ही गोळीबार करण्यात काय पॉईंट नव्हता तर माझा तो पहिला आठवडा जरा गेला काही लोक खेळून आले होते काही लोक बघून आले होते काही लोक खूप अभ्यास करून आले होते तर तिथं किती अभ्यास केला तरी प्रत्येक तुमची मू कधीही उलटी पडू शकते Okay. त्यामुळे तुम्ही प्री प्लांट प्री ऑक्युपाइड जर काही गोष्टी घेऊन आला असाल डोक्यात तर त्या कधी उलट्या पडू शकतात हे नंतर नंतर आम्हाला कळत होतं त्याच्यामुळे कोरीपाटी घेऊन गेलेली फक्त तुमच्या काही गोष्टी ठाम राहणे तुमच्या गोष्टींवर तेच गरजेचं होतं आणि जे निक्कीने केलं पहिल्या दिवसापासून ताईंला बॉम्बार्डिंग केली आणि मग ती वाटेल तसे बोले त्याच्याबद्दल भाऊंनी तिचं खूप खूप बोलले भाऊ अरबाजला बोलले तर त्यांचे जे पहिल्या ह्याची जी ऍक्शन होती ती इतकी गणली होती त्यांनी पण अंदाज घेऊन काही गोष्टी बोलायला पाहिजे होत्या माझं जरा गणलं की मी खूप शिथिल राहून मी अगदी शांत राहून मी काही गोष्टी बघत होतो त्यामुळे पहिला अंदाज घ्यायला मला वेळ लागला, लागला थोडासा कारण मी एकतर ह्या माणसाने एवढा शातीर नव्हतो काही लोक यातले जे शातीर आपण चतुर होते तर तसा मी चतुर कधीच नव्हतो हो की अच्छा ये बोला, अच्छा ये बोला, अच्छा तर मी असा कधीच नव्हतो हो मी थोडासा अंदाज घेतला ओके ही काय बोलते बर अरे बापरे ही ताईंना खूपच बोले अरे बापरे ही जानवी पण बोले ओ बापरे बापरे अरे बापरे आणि ते सगळं बघून अंदाज घेत होतो पण तेवढ्यात त्यांनी मग तो एक जो बारीकशी चिमटी करून भाऊंनी काढली तर ती त्याचा आवाज नाही आला पण ती लागली मनाला हा ती लागली मनाला आणि आणि तो बदल त्याच्यानंतर झाला की अरे नाही नाही आपल्याला आपण नुसतेच प्रेक्षक म्हणून हे परत आपल्याला ऐकून घ्यायचं नाही आपल्याला हे ऐकायला मिळालं नाही पाहिजे mm. आणि ती खुणगाट तेव्हा त्या आठवड्याला त्या क्षणी बांधली आणि तिथून मग आपण काही काही मुद्द्यांना मी मी हात घालायला लागलो जसं मग कंटेनरचा मुद्दा असेल मग अरबाज आणि वैभव सोबत हो ते बीबी करन्सी चोरण्याच्यावर भांडण झालं असेल मग त्याच्यानंतर मग टास्क खेळणं असेल आणि मग तो एकदा एक तो सूर तुम्हाला सापडला जर तर तुम्ही जे काही फळ आणि मला शब्दांचे वार म्हणजे त्याच्यात मी खूप म्हणजे सराईत आहे म्हणजे अग्रेसर आहे म्हणजे त्या बाबतीत मला कोण तोंड धरू शकत नाही म्हणजे काही लोकांचा आपण म्हणतो की ह्याचा कोण हात पकडू शकत नाही तसं माझं काही बाबतीत तोंड पकडू शकत नाही तर ता, त्या बाबतीत मी हा त्या बाबतीत मी सारख्या जम सारख्या जममध्ये मी एक नंबर आहे त्याबद्दल वादच नाही आणि ते आम्ही मजा घेत होतो बाहेरून जेव्हा आम्हाला तो सारख्या जम लगेच कळत होता तेव्हा पण एक असा क्षण आला जेव्हा जान्हवीने तुमचा अपमान केला ज्या पद्धतीने ती बोलली वर्षा ताईंनाही बोलली होती पण जेव्हा पॅडी कांबळे यांना पण पंढरीनाथ कांबळे यांचा अपमान होतो तेव्हा बाहेर ज्या पद्धतीच्या प्रतिक्रिया उमटत होत्या संपूर्ण इंडस्ट्री ज्या पद्धतीने तुमच्या बाजूने सपोर्ट करत होती काय वाटतं बाहेर आल्यानंतर जेव्हा कळतं की आपली लोक आपली इंडस्ट्री आपल्या बाजूने या पद्धतीने आपल्याला सपोर्ट करू शकते खूप कमाल फिलिंग असतं हे म्हणजे आपण कोणालाही एका शब्दाने माझ्याबद्दल बोल किंवा माझ्याबद्दल रिॲक्ट हो असं न सांगता तुमच्यासाठी इतकी तुमच्या इंडस्ट्रीतले मित्र आम जनता जे प्रेक्षक आहे ते लोक इतकं त्यांचा प्रक्षोभ ऐकायला मिळतो आणि सगळे लोक पॅडीला असं कसं बोलू शकते आणि फलाना फलाना मी आल्याच्या नंतर पण मला माझी मुलगी सांगत होती बाबा लई डेंजर वातावरण तापलं होतं तर तेव्हा खूप बरं वाटतं की आपल्या बाजूने म्हणजे आपण जे काम करतोय mm. त्याचा आदर त्या आदराच्या प्रित्यर्थ हा त्यांचा प्रक्षोभ आहे आणि mm. तेव्हा खूप बरं वाटतं आणि मग त्यासाठी आपण केलेलं काम करेक्ट आहे याचीही जाणीव होते आणि mm. मग काही लोकांना कळत नाही म्हणजे तुम्ही तुमच्यापेक्षा सिनियर प चल मी सिनियर ज्युनियर पण नाही म्हणत थोडं जास्त काम केलंय ना आम्ही तुझ्यापेक्षा तुझ्या तुझ्या वयापेक्षा तुझ्या केलेल्या कारकिर्दीपेक्षा आम्ही जर जास्त काम केले आणि अजूनही टिकून आहोत अजून आम्ही विरलेलो नाही आहोत प्रिया वर्षा वर्षातही अजूनही काम करते मी अजूनही काम करतोय तर ते आमच्या ओव्हर ॲक्टिंगमुळे किंवा आमच्या कुठल्या तरी वाईट साईट ऍक्टिंगमुळे आम्ही सर्वाईव्ह नाही ना झालो किंवा तिला जी मिळालेली ताईला मिळालेली जी बक्षीस आहेत मला जी मिळालेली आजपर्यंतची आज वाहवा आहेत ती नुसती ओव्हर ऍक्टिंग करून असते तर मग लोकांनी आम्हाला कधीच का मोडीत काढलं असतं ते म्हणजे चांगलं काम करतोय कारण तिला कदाचित मे बी तिचा गैरसमज झाला असेल विनोदी काम करणं म्हणजे ओव्हर ऍक्टिंग करणं की काय कारण mm -hmm. ते ज्यांना जमत नाही त्यांना ती ओव्हर ऍक्टिंग वाटते बऱ्याचदा वाटू शकते कदाचित तर कदाचित तिचा तो असा ग्रह झाला असेल mm. मी हा विनोदी करतो म्हणजे ओव्हर mm. ऍक्टिंग करतो आणि आयुष्यभर ओव्हर ऍक्टिंग करत आला तर मला अभिमान आहे अशा पद्धतीचं काम जर लोकांना आवडत असेल तर मला माझ्या ओव्हर ऍक्टिंगचा अभिमान आहे आणि लोकांना ते आवडतेय तर तो तिचा गैरसमज झाला आणि मग ते जरा गणलं ते तिचं तिचंच गणलं म्हणजे मी काहीही न करता मी ऑटोमॅटिक मोठा झालो ग लोक चर्चा करायला लागले एकदम चर्चेत त्याला पॅडी मिळेल आणि मग तिला ते कळलं नाही की अरे आपण काय बोलून गेलो तिने तर तिच्या तोंडात माती तर पडलीच पण त्यामुळे समोरचा एक माणूस काही न करता मोठा होतो ना ते ती तिला लक्षात नाही आलं त्यासाठी मला कुठलेच एफर्ट्स करावे लागले नाहीत फक्त तिच्या कर्माची फळं तिच्या पदरात तिला पडलेली आहेत मी काही फार काम करून ठेवले अशातला भाग नाही पण आपण मोठ्या आहोत त्यांच्यापेक्षा वयानं मोठ्या आहोत कामाने थोडेसे अनुभवाने मोठे आहोत तर त्यामुळे आपल्यापेक्षा लहान मंडळींना आपण माफ करणं आणि त्यांना समज देऊन पुढे तरी चांगलं वाग हेच माझ्या हातात होतं आणि ते मी केलं आणि मला कुठला बदला तिच्या घ्यायचा मी तिच्यासारखा वागला असतो तर आणि सोबत पुन्हा काम करणार मी तेव्हा रागानं तेव्हा तेव्हा मी रागानं म्हटलं होतं तो, तो एक लागलं होतं मनाला तेव्हा मी म्हणलो होतो पण मी तसं वागणार नाही भविष्यात जर तशी काही वेळ आली तर जान्हवी आणि आम्ही समोर नक्कीच काम करेन फक्त माझे टोमणे किंवा सारख्या जम माझा असेल मध्ये जान्हवी थोडीशी ओव्हर ऍक्टिंग वाटते का मला सांग मध्ये मध्येला तर असं कदाचित असेल मी ती गंमत करेन पण मी त्यामुळे कुणाचं काम हिरावून घेणारा मी कोण आहे देणारा तो आहे काम करणारे आपण आहोत जर तुझ्या पदरात काम पडेल माझ्या पदरात काम पडेल मी तसे नाही पण आणखी एक महत्वाचा प्रश्न असा की जेव्हा केव्हा बिग बॉस सारख्या शो मध्ये एखादा सिनियर कलाकार जातो चॅलेंजिंग असतं कारण डिसरिस्पेक्ट होते अपमान होतो कारण इतकी वर्ष कमवलेलं यश असेल किंवा लोकांची रिस्पेक्ट असेल बाहेर ज्या पद्धतीने सेट वर असेल कुठेही कार्यक्रमात गेल्यानंतर जी रिस्पेक्ट मिळत असते एक अशा घरात जातो जिथे कोणीही काहीही बोलून जात असत तर ती भीती होती मला की उदिक उद्या उठून कोणीही काही जर बोललं तर आपण त्याला कसं टाकाल करणार आहोत तर ती मला भीती होती कारण तिथं येणारा प्रत्येक माणूस आपल्याला ओळखत असेलच असं नाही ना आता अरबाजला मी माहीत नव्हतो नि, मला निक्कीला मी माहीत नव्हतो याला कोणी मराठी कामच कोणाची बघितली नाहीत आणखीन बाकी लोकांना माहिती होतो आम्ही सगळे मला वाटतं प्रत्येकाने मला छान रिसीव्ह केलं होतं अरे दादा अरे दादा अरे निक्की अरबाजचा काही संबंधच नव्हता मग जे आपल्याला लोक ओळखत नाहीत ते लोकांशी रिॲक्ट करताना तो जर म्हणजे त्याला जर माझ्या कामाचं काय रेंजच माहित नसेल तर तो, तो, तो मला वाटेल तसं बोलणार तर ती भीती होती मला पण ती खात्री ही पण होती की सोबतची मंडळी जी मला ओळखतात ते बोलण्या बोलण्यामध्ये त्यांना कळेल की बाबा हा बाबा गेली इतकी वर्ष काम करतो याने एवढ्या एवढ्या शोज केलेले आहेत एवढ्या एवढ्या सिरियल्स केले आहेत हे हे सिनेमे केले आहेत पण तरीही त्यांना mm. काही तसा त्यांचा काही त्यामुळे कनेक्ट नाही होऊ शकणार त्यांना माझा माझा बायोडेटा आला mm. पण ते कनेक्ट नाही करू शकणार कारण त्यांनी माझं कामच mm. बघितलेलं नाही माझं काम बघितलं असतं आवडलं असतं तर तो एक कनेक्ट होतो की मी mm. तुला बघतो रे अरे खूप छान काम करता तुम्ही तुम्ही चहा घेणार तुम्ही पाणी घेणार तर तो रिस्पेक्ट येणार ना मी तुझं कामच नाही बघितलं तर त्यामुळे ती भीती थोडीशी होती पण पण बाकी नंतर गोष्टी सगळ्या सॉर्ट झाल्या ज्यांना जसं वागायचं होतं ते तसे वागले ज्यांना जसं छान वागायचं होतं ते तसे छान वागले त्यामुळे छान लोकांचा ग्रुप जमला एक जरा वेगळ्या विचारसरणीच्या लोकांचा ग्रुप जमला आणि ज्या काही गोष्टी झाल्या त्या अख्ख्या महाराष्ट्राने बघितलेल्या पिकनिक स्पॉट म्हटलं गेलं पण तिकडे छान एक, एक फॅमिली तयार फॅमिली पण आणखीन एक महत्वाचं म्हणजे आता तुम्ही म्हटलं की अनेक जणांना पाडी माहित होते पण तुम्हाला कोण कोण माहिती होतं माहितीतले कोण कोण होतं तिथे गेल्यानंतर काय वाटलं हा माहिती हा माहिती मला अरबाज निक्की Uh, बाकी सगळे माहिती होते हे दोघंच माहिती नव्हते कारण मला वैभव माहिती होता जान्हवी माहिती होती yeah. मला ताई माहिती होती मला mm. अंकिता um, माहिती होती ऑफकोर्स सगळं धनंजयचे मी काही रील्स म्हणजे एपिसोड बघितले होते ह्या घनश्यामला पण मी काही टी व्ही न्यूजमध्ये बघितलं होतं सो बाकी लोक मला माहिती होते ह्या लोक ह्या दोघांचं मला काहीच माहित नव्हतं पण मी त्यांच्याशी तसा सुरुवातीपासूनच त्या अटिट्यूडनी पेश नाही आलो रे, कसा की अरे कसं आहे कशी असले की पण त्यांनी रंगच दाखवायला सुरुवात केली सुरुवातीपासून म्हटलं वाशाच वा, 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 तसे तस पण अरबाज आणि निकीच नातं दिसलं नाहीतर काय ह्याला मैत्री म्हणतो मित्र आम्ही पण होतो की ग मित्र अंकित आणि मी होतो मित्र मी आणि आणखीन योगिता होतो नातं वाटलं तुम्हाला ते मुगाच काहीतरी शो ऑफ करण्यासाठी काहीतरी त्यांनी अफेअरचं त्याला एक लेपण केलं होतं आणि मग गुलू गुलू बोल कुठेही कसंही बैठक अरे तुम्ही नॅशनल टीव्हीला दिसता रा तुम्ही एकमेकांचा एक आप ठेवून होऊ देत की मैत्री बाहेर जाऊन तुम्ही अफेअरमध्ये मध्ये राहा तुम्हाला काय कुठे जायचंय झोपतात तुम्ही आता काल आलेले तुम्ही किती दिवसांची ओळख असते ग म्हणजे वर्ष वर्ष झालेल्या मध्ये लोक पण असं वागत नाही तसं वागत होते ते तर ते फक्त शो साठी ते होतं मला असं वाटतं आणि हे फक्त दिखावा आणि तो दिखावा त्यांचा तो बुरखा फाटला गेला आणि नंतर त्याच्या आईने येऊन सांगितलं की काय आहे खरं ते आणि तेही तिला नंतर रिअलाइज झालं आणि मग नंतर मग जर अभिजित सोबत ते बसायला लागली असं वाटतय आता अभिजित पण एक तिला आधार हवाच असतो अरबाज गेल्याच्या नंतर कोणतरी आधार हवा होता ना तो तो अभिजित आता तिला मिळालाय आणखी काही प्रश्न मला दादा तुम्हाला काय वाटतं कुणाची स्ट्रॅटेजी चुकली आहे या घरामध्ये हिची जानवीची चुकली जान्हवीला आधी वाटलं होतं की मी असं असं वागून असं असं राहून या सोबत राहून आणि ते कधी स्ट्रॅटेजी पलटी मारली ती हातगाडी अशी वर होते ना अशी आणि सगळं पलीकडची माती आपल्या अंगावर पडते तशी जान्हवीची स्ट्रॅटेजी चुकली पूर्ण असं डेस्टिनी म्हणेन मी ते लक एव्हर तर सूरज त्याचं लक आहे आणि त्याचा साधेपणा त्याला जास्त सपोर्ट करतोय या गोष्टींमध्ये आणि मेहनत प्रत्येक जण करत असतो लक फॅक्टर जो मॅटर करतो ना तो सूरजचा जोरदार चालू आहे या सीझनला कोण फक्त भांडणं आणि वाद करून पुढे चाललं निक्की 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 ओनली ओनली अँड ओनली निक्की तिला फक्त त्याच्यातच इंटरेस्ट आहे कोण हुशारीने पुढे जात अभिजित सावंत मास्टर माइंड चतुर डिप्लोमॅटिकली सगळं हँडल करायचं सगळ्या दगडांवर हात ठेवायचे आणि सगळ्यांना असं लोटत पुढे जायचं कोण खोटे रंग दाखवत थोड्याफार फरकाने सगळेच आहेत अभिजित पण आहे डीपी पण आहे जान्हवी आहे ते जरा थोडेसे फरकाने आपापले ते तुम्ही या विविध स्पर्धकांबद्दल बोलतायत सल्ले देतायत कुणाला कि त्यांच्याबद्दल काय वाटतं मी तुम्हाला विचार कोणत्या चित्रपटांची नावं यांना द्यावीशी वाटतात किंवा कोणत्या नाटकांची नावं यांना द्यावीशी वाटतात अभिजित सावंतला काय सुटेबल वाटत अभिजित सावंतला आता त्याचा जो सूर मिसळलाय मिले सूर मेरा तुम्हारा yeah. हा हे गाणं त्याच्यासाठी आहे After. हा हा अंकिता अंकिता असं सिनेमाचं नाव चटकन नाही लक्षात येणार अंकिता सिनेमाचं नाव तुम्हाला गाणी सुचतात गाणी हा, हा? असं चटकन नाही लक्षात येते ग सिनेमाचं ना तुम्हाला ऑप्शन ना किंवा हे हे ऑप्शन कोणासाठी असं असं उलट अंकिताच्या वागणुकीनुसार तुम्ही तिला कोणतं कॅरेक्टर किंवा गाणं एकतर तिला मी गमतीत आणि लाडाने ऑलिव्ह म्हणायचो जी पोपाईची गर्लफ्रेंड असते okay. ती तशीच अशी चालते ता, ता दे सेलर साडी ती आहे ती पण गोड मुलगी आहे गुणी मुलगी आहे आणि हुशार मुलगी आहे निकी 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 साठी सिनेमा Cinema, Cinema. सर, सिनेमा काय वाटत सिनेमा सारखं काय म्हणजे काय बर नाव सिनेमाच पाहिलं असं नाव चटकन गाणं गाणी हो एवढच फक्त नुसतं आरडाओरडाय त्याच एवढंच आरडाओरड तिचं नाही बिग बॉसच्या आवाजाला तिच्या आवाजाला कोण दचकेल तिचं सुरू झालं की असं करून हा रोज काय मोरकर रोज का नाटक आहे हा रोज उदर जाके करताय चिल्लमचाली ते याहू हे गाणं तिच्यासाठी जंगली जंगली चाहे कोई मुझे जंगली कहे पण छान दादा तुमच्याशी बोलून पण आम्हाला आणखी तुमचा गेम जो आहे तो शेवटच्या दिवसापर्यंत बघायचा होता अनेक फॅन्स ते म्हणतात पण तुम्हाला काय वाटतं ते तितके दिवस बघायचं बघायचा होता तुम्हाला सगळ्या मंडळींना मलाही तो दाखवायचा होता कारण कदाचित शेवटच्या आठवड्यात काहीतरी खूप वेगळ्या गोष्टी घडतील माझ्याकडनं घडल्या असत्या पण मी मला अजिबात त्याच रिग्रेट नाही मी लढलो आणि शेवटी मी इतके दिवस सुद्धा राहीन की नाही जो पहिल्या आठवड्यात मला प्रेक्षक म्हणल्याच्या नंतर जो लोकांना शाश्वती नव्हती तो माणूस नऊ आठवडे राहू शकतो तर मी आणि ज्या पद्धतीनं तुम्ही रिॲक्शन देत त्याच्यामध्ये मी शो जिंकल्याचं मला फिलिंग आहे अरे वाट बघतो आता आगामी तुम्ही काय काय आमच्यासाठी घेऊन येत आहेत तर तो विनोदवीर आम्हाला त्या मंचावर पुन्हा अनुभवायचा バッタ。